तर आता एक सविस्तर बातमी पाहूयात. न्यायमूर्ती यशवंत वर्मांच्या अडचणींमध्ये आता वाढ झालेली आहे. जळालेल्या नोटांच्या प्रकरणी चौकशी सुरू करण्यात आली आहे. सुप्रीम कोर्टानं नेमलेली तीन सदस्यीय चौकशी समिती वर्मांच्या घरी आता दाखल झाली होती. ही चौकशी समिती यशवंत वर्मांच्या घरी जवळपास पंचेचाळीस मिनिटं होती. यशवंत वर्मांच्या निवासस्थानी आग लागल्यानंतर मोठ्या प्रमाणात जळालेल्या नोटा सापडल्या होत्या. या घटनेनंतर उच्च न्यायालयाने त्यांच्याकडून न्यायिक कामकाज काढून घेतलंय. तर आता एक सविस्तर बातमी पाहूयात. न्यायमूर्ती यशवंत वर्मांच्या अडचणींमध्ये आता वाढ झालेली आहे. जळालेल्या नोटांच्या प्रकरणी चौकशी सुरू करण्यात आली आहे. सुप्रीम कोर्टानं नेमलेली तीन सदस्यीय चौकशी समिती वर्मांच्या घरी आता दाखल झाली होती. ही चौकशी समिती यशवंत वर्मांच्या घरी जवळपास पंचेचाळीस मिनिटं होती. यशवंत वर्मांच्या निवासस्थानी आग लागल्यानंतर मोठ्या प्रमाणात जळालेल्या नोटा सापडल्या होत्या. या घटनेनंतर उच्च न्यायालयाने त्यांच्याकडून न्यायिक कामकाज काढून घेतलंय.